बंगालच्या उपसागरामध्ये जे कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालं आहे आणि त्याच्यापासून एक द्रोणीय भाग बंगालच्या उपसागरापासून अरेबियन सीमध्ये येतोय, जो ईस्ट वेस्ट शिअर झोन झालेला आहे, त्याचा प्रभाव आपल्या संपूर्ण कोकणामध्ये दिसायला लागला. येत्या 15 तारखेला आज रायगड आणि रत्नागिरीला ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे, जिथे मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. उद्या 16 तारखेला मुंबईसह संपूर्ण कोकणामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. याचा प्रभाव सर्वसाधारणतः रायगड जिल्ह्यावर जास्त असेल, जिथे अतिशय मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे रायगडला रेड अलर्ट जारी केलेला आहे आणि संपूर्ण कोकणामध्ये ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. 17 तारखेला संपूर्ण कोकणासाठी ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे आणि मध्य महाराष्ट्रासाठी सुद्धा और घाटमाथ्यासाठी ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे.